तुझी पोर कोणत्या शाळेत आहेत?
माझे?
हा?
तुला माहित नाही का रे? बीडला टाकले त्यांना इंग्लिश स्कूलला.
हो का?
हा.
बर.
हा.
आणि तू हिंडायला इकडं झेडपीच्या ऍडमिशन साठी पोरं मिळतात का म्हणून बघायला.
अरे का संतोष, का चाललंय?
हा, काय ना मास्तर, बरं का तुम्ही?
बरं आहे ना? बर बर बर. अरे काय तुझ्या लग्नाला 2-3 वर्ष झाले, काय खुश खबर देतो का नाही? हा?
खुशखबर द्यायचं आहे ना आता कुठं?
लवकर दे ना बाबा, इथं ऍडमिशन कमी पडालेत ना आपल्याला.
ऍडमिशन पडले?
हा? हा मग.
मग तर तुम्हाला लवकर द्यावं लागेल.
हा, लवकर दे बरं.
बरं, मला पडेल द्या, मी देतो ना.
अरे बाबा, अवघड आहे बाबा, काय करावं. काय चंदाबाई, काय चाललंय?
काय नाही, निवांत. बोला ना मास्तर.
अगं ह्यासाठी आलो होतो मी, ऍडमिशन चालू झालीत आपल्या शाळेत, ऍडमिशन करून टाक ना पोराचं.
ते काय मास्तर, मी पोराला शहरातच घातलं, इंटरनॅशनल स्कूलला.
हा. ते काय आता इंटरनॅशनल म्हणल्यावर आम्हाला तर काय इन व्हायचं कामच नाही बाबा, अवघड आहे. का अशोकराव?
काय नाही, या गुरुजी, बसा.
नाही, आता बसायला वेळ नाही. बरं, ते तुझ्या पुतण्याचं ऍडमिशनचं काय केलंस तू?
बीडला गेला.
लवकर हा?
बीडला इंग्लिश स्कूलला टाकलंय मी.
अरे काय कमाल आहे.
का हो?
अरे बाबा, आपली शाळा टिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, आणि तू बीडला टाकलंस. ते काही नाही, तू एक काम कर, आता उद्याची उद्या जाईन ते टीसी काढून आपल्याकडे भर.
हा बघा गुरुजी, मी ऍडमिशन केलंय, इंग्लिश स्कूलच केलंय मी.
हा.
आता ते मराठीत आता नाही आता राहिलं काही, पहिलं होतं जमाना.
अरे पण तुझं शिक्षण कुठं झालंय?
झेडपीला.
आणि मग आता तुझे पुतणे तिकडे टाकलेस बरे?
हो.
अरे थोडं तरी बघा राव, हा शाळेचं धोरण बघा. काय करावं बाबा, त्या इंग्लिश स्कूलला तर कहर केला सगळा, काय शिकणार आहेत कोणा ठाऊक. का दादा, काय चाललंय?
काय नाही, काय उद्योग.
बर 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 बर, ओके.
ओके.
बर, मी काय म्हणतो, नातवाचे ऍडमिशन केले का नाही?
हा, केलं.
कुठं?
इथंच केलंय.
आपल्या शाळेत केलं?
हा, आपल्या शाळेत.
बर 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 बर, हे चांगलं केलं बरं का. आता तुमचं शिक्षण इथंच झालं की?
इथंच झालं.
हा, बर केलं बरं का, चांगलं केलं. आणि काही अडचण आली तर मला सांगा. हा, मी आहे तिथं. येऊ का? बर बर, बरं झालं बाबा. काय मेंबर भलता निवांत बसला बाबा, काय वेळ आहे?
मास्तर, कुठे फिरायली?
अरे काय बाबा, ऍडमिशन साठी फिरावं लागत आहे आम्हाला.
हा, बरोबर आहे. तुमची शाळा चालली पाहिजे, आहे का नाही?
मग काय? हा, बरं मी काय म्हणतो अण्णा, तुझे पोरं घाल की उद्या आता.
हा. कुठं?
हा? आपल्या शाळेत.
जिल्हा परिषदला.
अरे असं बोलायला तुझं शिक्षण जसं काय फार ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी झालंय.
अरे पहिले शाळा नव्हत्या, आता शाळा भरपूर आहेत.
हा? मग?
इंग्लिश स्कूलला कसं भारी भारी शाळा, सुविधा. हा.
अरे पण आपल्या marathi shala टिकल्या पाहिजेत ना.
अरे marathi शाळाचं काय रे, तुमच्या शाळेमध्ये आहे काही सोय? हा, पत्रे गळत आहेत, कुठच्या फरशावर बसायला व्यवस्था नाही. हा, नुसतं पोरायला तांदूळ काय भात खा आणि बसा आणि बोंबलं झेंडा.
काय तुझ्याशी बोलणंच काय अवघड आहे बाबा. काय म्हणते तसला धंदा यार, मेंबर माणूस आहेस तू.
हा.
चार ऍडमिशन द्यायला पाहिजे सोडून तिसरंच बोलत होतो.
अरे काय मेंबर, तुमच्या शाळेमध्ये व्यवस्थाच नाही तर काय गावाच्या पोराला काय हे करू काय?
खरंय बाबा, माझं चुकलं, तुला बोललो ते. चला.
बघा आता काय करणार. चलो ऍडमिशन होईना अजून काय करणार. अरे सचिन, कुठं चाललास?
बोला मास्तर. चाललो इकडं.
आणि त्या तुझ्या पोरीच्या ऍडमिशनचं काय केलं?
नाही केलं.
अरे मग कर ना आता, ऍडमिशन चालूच बाबा. हा आज ये बरं तू.
येतो आज मग. हा येतो का?
हा, आणि मी जर नसतो तर भोसले सरला भेट.
हा येतो येतो.
काय आज आता ऍडमिशन झालं पाहिजे बरं का.
बरं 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 येतो.
अरे बाबा, तुमच्यासारख्या पोरांनी आपल्या झेडपी शाळेत ऍडमिशन केलं तर आपल्या marathi shala टिकताल बाबा, नाही तर फार अवघड.
नाही 100% हो हो.
ये बरं का. आणि अजून कुणी असेल तर त्यांना सांग आणि त्यांनाही घेऊन ये.
बरं बरं बरं. बरं बरं.
काय नक्की बरं का, मी वाट बघतो बघ.
हो हो.
ये ये.
हा, लग्नाची पत्रिका मिळाली ना? हा, येतो ना 100%. हा, कुठे सम्राट लॉन्स मध्ये का? येतो ना बिडायला. हा हा, येतो. हो. हा. काय मास्तर, हा लय थकले बाबा.
काय नाही, अरे काय थकायला नाही तर काय करावं बाबा.
काय झालं?
हा, पोटा पाण्याचा प्रश्न आहे आबा. तुझं काय बरं आहे, गावगाडा आहे. हा
कायचा गाव गाडा आमचा आम्हाला माहिती आहे, आम्हाला काय काय मेहनत करावं लागते आणि काय काय नाही. मग हा.
बाबा, आबा एवढा गावचा गाडा हाकतोस, जरा त्या शाळेकडे बघ ना जरा.
हा.
हा
कर, काय झालं?
अरे यार, 8 दिवस झाले फिरायला लागलोय, 5 ऍडमिशन झालीत फक्त.
हा,
अरे अशा शाळा बंद पडायची. जरा ऍडमिशनचं बघ जरा धोरण. हा, चार लोकांना सांग की जरा झेडपी मध्ये ऍडमिशन घ्यावा ना.
काय म्हणतोस?
अरे आपली शाळा आपण टिकवली तर टिकन, नाही तर काय खरंय बरं सांग बरं तू. हा
हा, तू म्हणतोस ते बी खरंय.
हा
शाळा तर टिकली पाहिजे बघ.
हो ना, तेच मला.
आता कसं आहे, जिल्हा परिषद मध्ये आपलं पण शिक्षण झालेलं आहे ना. हा, त्याच्यामुळे त्या शाळेविषयी आपल्याला प्रेम आहे.
हा तेच म्हणतो मी. हा हा
बरं, मी काय म्हणतो, तुझी पोरं कोणत्या शाळेत आहेत?
माझे तुला माहित नाही का रे, बीडला टाकले त्यांना इंग्लिश स्कूलला.
हा, हो का?
हा हा
बरं. आणि तू हिंडायला इकडं झेडपीच्या ऍडमिशन साठी पोरं मिळतात का म्हणून बघायला?
अरे बाबा आता काळ कसा आहे का आता आबा, तुला सगळं माहिती बरं.
हा, अरे कशाचं काय आणि कशाचं काय घेऊन बसला रे तू?
हा
हा, अरे तुझं शिक्षण झेडपीला झालं, माझं शिक्षण झेडपीला झालं, आणि तुझे पोरं तू काय ह्याच्यामध्ये टाकीतो का इंग्लिश स्कूलमध्ये?
हा पण हा
अरे मला सांग मास्तर, हा काय रे त्या इंग्लिश स्कूलमध्ये? अरे नुसतं शिक्षणाचा बाजार मांडला ना त्यांनी. किती फीस भरली सांग बरं, किती भरली?
आता दोघाची भरली 50,000 रुपये.
मग 50,000 रुपये फीस भरलीस दोघांची. पोर कितवीला तर चौथीला आणि पाचवीला. हा, अरे पुढे चालून तर 5-5 लाख रुपये घेते ते तुमच्याकडून. दहावी पर्यंत जातील का नाही तुझे पैसे?
हो ते तर आहे मग.
आणि शिक्षणाचं मला सांग, काय बोंब आहे तिथे शिक्षणाची? काय शिकले पोरं तुझे? हा, अरे मराठी वाचता येतं का त्यांना? मातृभाषा आहे आपली मराठी, येते का तुझ्या पोरांना मराठी वाचायला?
नाही.
इंग्लिश शिकलेत बरं, धडाचे इंग्लिश तरी शिकलेत का? हा, सगळा खेळ खंडोबा झालाय का नाही दोन्ही मिळून?
हा
मग अरे झेडपी शाळा शेवटी झेडपी शाळाच असती नंदू मास्तर.
अरे ते सगळं खरं, पण आता हे
हा अरे खरं ते म्हणजे काय, मला एक सांग, आपल्या वर्गामध्ये आपण सगळेजण होत होतो.
हा. हो.
हा? आणि तो तुकाराम आज किती मोठा IPS अधिकारी झालाय, ZP मधूनच झालाय का नाही?
हो, कलेक्टर हो, झेडपी मधूनच झाला.
हा, मग ते दीपकराव आपले ते राऊताच, हा, अरे आज तहसीलदार आहे तो.
हा. हो. हो.
हा, आणि तो ह्यो नाही का मकरंद, तो पालवणचा, अरे त्याची स्वतःची कंपनी बेट्या बांधकाम क्षेत्रामध्ये.
हो. हो हो, ती आहे बाबा.
काही कमी पडलं का त्यांना? त्यांच्या शिक्षणामध्ये कधी काही कमी आली का?
नाही नाही.
हा, का शाळेमुळे अडलं? काही अडलं नाही. हा, अरे आपण कुठे शिकलो? ZP मध्ये शिकलोत ना. आणि तू ZP मध्ये शिकूनच मास्तर झालास ना. आणि मी अरे प्रतिनिधी सरपंच झालोय मी, लोकांनी निवडून दिलंय मला. मग अरे ही सगळी शिकवण मला कुठून मिळाली? ZP मधूनच मिळाली ना. हा?
आबा तू म्हणतोस त्याच्यात एकदम 100% तथ्य आहे बघ.
मग
अरे ह्यो डोक्यात माझ्या प्रकाशच पडला नाही राव. हा, आता माझं पोरग जर माझ्या समोर शिकत असेल तर किती मोठा, अरे एक शिक्षक असून माझ्या लक्षात येई नाहीये.
मग आता मला सांग नंदू मास्तर, अरे तुझ्याकडे भंडार आहे ना शिक्षणाचा.
हा हा हा, ते आहे.
हा? आणि शेवटी इंग्लिश स्कूल मधलं शिक्षण आणि ZP school मधलं शिक्षण, अरे फार जमीन आसमानचा फरक आहे.
हा, नाही, बरोबर आबा.
ZP school मधलं शिक्षण म्हणजे कसं असतंय? अरे तुमच्यातलं आमच्यातलं असतंय, आपल्या संस्कृतीला धरून चालणार असतंय.
हा हा,
अरे सकाळी सकाळी गेलं की शुभं करोति कल्याण म्हणायला लावतो का नाही तू? अरे कोण शिकणार हे? इंग्लिश स्कूलमध्ये शिकवतात का? टिंकल टिंकल लिटल स्टार. अरे तुझ्या पोराला काय मोठ्यापणे हेच करायला लावणार आहे का तू?
आबा तू म्हणतोस त्यात तथ्य बर का.
हा, अरे ZP स्कूलमध्ये आपल्या मोठ्यांचा मान राखणं, हा, आपली संस्कृती राखणं, आपल्या सगळ्या निसर्गाचं जतन करणं, या सगळ्या गोष्टी शिकवतात.
हा हा
आणि काय बिट्या, आणि तू काय ऍड करतो? आमच्याकडे ऍडमिशन घे.
आबा तू माझे लय डोळे उघडलेस बघ. आत्ताच्या आत्ता जातो आणि त्या इंग्लिश स्कूल मधले TC काढून आपल्या शाळेत घालतो.
हा.
काय म्हणजे मला पण जोर येईल माझ्या बोलण्यात की पोरांना मराठी शाळेत घाला, आपल्या झेडपीच्या शाळेत घाला.
हा.
आणि एका शिक्षकाचे डोळे उघडलेस तू. हा, गावात असून माझ्या ही गोष्ट लक्षात नाही आली आणि मी फिरत बसतो सगळ्या गावात.
आता
आता आबा तू माझे फार चांगले डोळे उघडलेस.
हा.
आणि हे बघ, हे तर काम मी अजून माझे जेवढे शिक्षक मित्र आहेत का त्यांना सांगेल की तुमचे सुद्धा पोरं आपल्या शाळेत आणा, आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत.
हा.
आणि हा प्रत्येक शिक्षकानं विचार जर केला ना तर पालक सुद्धा विचार करतील, कारण शिक्षकाची मुलं तिथं शिकत आहेत तर मग आपल्या पालकाची मुलं म्हणजे कुठे टाकायला पाहिजेत आपण तिथंच.
पण त्याच्या आधी एक काम करावं लागेल तुला.
हा हा, माझे पोरं शाळेत आणावं लागतील.
तुझे पोर हा तिकडून काढ आणि इकडे आणून टाक, तवा तुला सांगतोय मस्त पैकी कन्फर्म माझे पोरं झेडपी मध्ये ना.
राईट, हा राईट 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 आबा. हा, माझे पोरं इथं शिकत आहेत. हा आबा राईट, उगाच तुला लोक मानत नाहीत रे आबा, म्हणून आलो बघ.
हा. अरे मी तर या गावाचाच मुख्याध्यापक झालो ना आता.
नाही नाही मग.